परंतु मालेगावाचा अपडेट खऱ्या अर्थाने या ठिकाणी येत आहे. मी हरीश मारू सर आपल्यासोबत जोडले जात आहेत. हरीश मारूंशी कडून आपण जाणून घेऊया मालेगाव बायाची नेमकी काय परिस्थिती. सरजी बोला.
मालेगाव बाह्यमध्ये अद्वय हिरे यांना 11व्या फेरीमध्ये 1468 मतं मिळालेली आहेत, तर दादाजी दगडू भुसे यांना 5511 मतं मिळालेली आहेत आणि प्रमोद बंडूकाका बच्छाव यांना 2294 मतं मिळालेली आहेत. अशा पद्धतीने अद्वय हिरे 16,368 मतावर आहे, तर 70,891 मतावर दादाजी दगडू भुसे आणि बंडू काका बच्छाव यांनी दुसऱ्या क्रमांकावर 22,831 मतं घेतलेली आहे. म्हणजे दादाजी दगडू भुसे यांची 11व्या फेरी अखेर 48,060 मतांची त्यांना भरघोस आघाडी मिळालेली आहे आणि प्रत्येक फेरीमध्ये ते मोठी आघाडीच घेताना दिसत आहे.
नक्कीच नक्कीच.
आम्ही या संदर्भात दादाजी दगडू भुसे यांचे काही कार्यकर्ते आणि बीजेपीचे काही यांची आम्ही त्यांच्याशी पण आम्ही संवाद साधलेला आहे.
सरजी काय